नमस्कार मंडळी, नोकरी केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आरोग्य विभागातील नॅशनल हेल्थ मिशनमध्ये या ठिकाणी तुमची पदभरती असणार आहे. यामध्ये स्टाफ नर्स, लॅब टेक्निशियनसारखी पोस्ट असणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची या ठिकाणी कोणतीही एक्झाम न घेतात या ठिकाणी तुमची जी निवड प्रक्रिया आहे ती असणार. या व्हिडिओमध्ये ही जी संपूर्ण जाहिरात आहे ही या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तसेच असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या मार्फत कंत्राटी पद्धतीने ही जाहिरात असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही दहा वर्षासाठी जर कंत्राटी पद्धतीने काम केलं तर त्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी परमनंटसुद्धा तुमच्या ठिकाणी होण्याचे चान्सेस असणार आहेत. त्यासाठी जिल्हा परिषद अमरावतीमार्फत या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग ना अमरावती यांच्यामार्फत या ठिकाणी जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांतर्गत या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी हा जो क्यू आर कोड आहे हा स्कॅन करून या ठिकाणी तुम्ही सर्व माहिती या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, कोणकोणती पोस्ट पात्रता असणार आहेत ते या ठिकाणी पाहणार आहोत. पहिली पोस्ट आहे स्टाफ नर्ससाठी एकशे चोवीस जागा असणार आहेत. मेडिकल ऑफिसर मेलसाठी एकूण सात जागा, मेडिकल ऑफिसर फिमेलसाठी एकूण पाच जागा, लॅब टेक्निशियनसाठी दहा जागा, फार्मासिस्टसाठी सात जागा, प्रोग्रामिंग असिस्टंट स्टॅटिस्टिक्ससाठी एक जागा, डिस्ट्रिक्ट प्रोग्रामिंग मॅनेजरसाठी एक जागा, फिजिओथेरपिस्टसाठी एक जागा, न्यूट्रिशनसाठी एक जागा आणि काउन्सिलरसाठी आठ जागांची पदभरती असणार आहे. तर त्याबरोबर तुम्हाला या ठिकाणी Z P Amravati dot G O dot in या वेबसाईटवर तुम्ही सर्व माहिती आणि जाहिरातसुद्धा या ठिकाणी पाहू शकता. तर मग हा फॉर्म कुठे पाठवायचा तर मित्रांनो, रुग्णालय प्रशिक्षण केंद्र, न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या बाजूला, जिल्हा सामान्य रुग्णालय, इव्हिंग चौक, अमरावती याद्वारे तुम्हाला या ठिकाणी फॉर्म पाठवायचा आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म टीप आहेत, यामध्ये भरतीचे वेळापत्रक या सगळ्या डिटेल्स झेड पी अमरावती वेबसाईटद्वारे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या पदासाठी कोठे जागा आणि पात्रता पे स्केल या ठिकाणी असणार आहे ते पाहणार. यासाठी मित्रांनो तुम्हाला स्टाफ नर्स ही पोस्ट असणार आहे. तर मित्रांनो, पोस्ट असणार आहे स्टाफ नर्स प्रोग्राम म्हणजे जे विभाग असतात म्हणजे I P H S, N P C D S यासाठी पोस्ट असतात. त्याचबरोबर जे जिल्हा केंद्र असतात तालुक्याचे किंवा गावचे त्यासाठी असतात. आणि एक एज्युकेशनमध्ये जे एन एम नर्सिंग किंवा काउन्सिलर रजिस्ट्रेशन असणार आहेत. एकूण मित्रांनो तुम्हाला जागा ह्या एस सीसाठी तीन, एस टीसाठी तीन, व्ही जी एन टी तीन, एन टी सी सहा, एन टी सी सहा, ओ बी सी चोवीस, एस सी बी सी तेहतीस, ई डब्ल्यू एस सव्वीस आणि ओपन वीस जागांची पदभरती असणार आहे. तुम्हाला वीस हजार रुपये पे स्केल असणार आहे. पोस्ट पोस्ट आहेत M O medical officer I U G मेलसाठी मित्रांनो सात जागा, फिमेलसाठी पाच जागा. त्याचबरोबर कोणकोणत्या पदासाठी किती आणि डिव्हिजनसुद्धा असतात म्हणजे कोठे काम करायचं त्याचासुद्धा तपशील आहेत. बी एम एस किंवा बी एम एस असणं आवश्यक राहणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला मेलसाठी एस सीसाठी एक, एस टीसाठी तीन, एन टी डी एक, ओ बी सी दोन आणि फिमेलसाठी एस टी दोन, एस सी बी सी दोन आणि ई डब्ल्यू एस यांची पदभरती असणार आहेत. अठ्ठावीस हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत लॅब टेक्निशियनसाठी मित्रांनो लॅब टेक्निशियन पोस्ट असणार आहेत. हे जे काम आहे मित्रांनो तुम्हाला हे विविध घटक असतात, त्यामध्ये जागा असतात जिल्हा वाईज किंवा तालुका वाईज. यामध्ये डी एम एल टी आणि एक वर्ष एक्सपिरियन्स राहणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला एस सीसाठी एक, व्ही जे एन टी एक, एस बी सी एक, एस सी बी सी चार, ई डब्ल्यू एस तीन आणि सतरा जागेची पदभरती. पुढची पोस्ट आहेत फार्मसिस्ट. फार्मसिस्ट ह्या पदात मित्रांनो तुम्हाला एकूण सात जागा एकाच ठिकाणी पोस्ट असणार आहेत आणि जे जिल्हा केंद्र वेगवेगळे असतात त्यानुसार तुमच्या ठिकाणी पोस्ट असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला बी फार्म किंवा डी फार्म यांचं एक्सपिरियन्स एक वर्षासहित लागणार आहे. त्याचबरोबर एस टीसाठी एक जागा, एस बी सीसाठी एक जागा, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आणि मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार आहे सतरा हजार रुपये पे स्केल या ठिकाणी. प्रो पुढची पोस्ट आहे प्रोग्रामिंग असिस्टंट स्टॅटिस्टिक. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला एक जागा असणार आहे. यासाठी मित्रांनो Amravati D P M U एक जागा असणार आहे. स्टॅटमधून degree S C B C कॅटेगरीसाठी एक जागा आणि अठरा हजार रुपये पे स्केल. पुढची पोस्ट आहे डिस्ट्रिक्ट मॅनेजर प्रोग्रामर. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक जागा, पे स्केल त्याच ठिकाण तेच असणार आहे. एज्युकेशन असणार आहेत मित्रांनो तुम्हाला मेडिकल ऑफिसर एम बी एमधून डिग्री चालू शकतं. एस टीसाठी एक जागा, पस्तीस हजार रुपये पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहेत फिजिओथेरपिस्ट. ह्या पदात एकूण दोन जागा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो डिग्री विथ फिजिओथेरपिस्टमधून असणं आवश्यक राहणार आहे. व्ही जे एन टी एक आणि एस सी बी सी एक पदभरती असणार आहे आणि वीस हजार रुपये पे स्केल असणार आहे. जी पोस्ट आहेत न्यूट्रिशन. न्यूट्रिशन ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला एक जागा असणार आहे. ह्या पदासाठी तुम्हाला B S C home science न्यूट्रिशनमधून degree आणि व्ही जे एन टी कॅटेगरीमध्ये एक जागा आणि वीस हजार रुपये पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे काउन्सिलर. काउन्सिलर ह्या पदासाठी मित्र तुम्हाला एकूण मित्रांनो तुम्हाला आठ जागा असणार आहेत. तर मित्रांनो आठ जागा हे वेगवेगळ्या डिव्हिजन आणि जिल्ह्यानुसार जागा असणार आहेत. एम एस डब्ल्यू क्वालिफिकेशन असणार आहेत. एस टीसाठी एक जागा, एन टी बी एक जागा, एन टी डी एक जागा, एस बी सी दोन आणि ई डब्ल्यू एस दोन जागा आणि एकूण वीस जागा वी एकूण वीस हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी पे स्केल असणार आहे. तर मित्रांनो सदर जाहिरात या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन स्वरूपाचा फॉर्म असणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म एकोणीस तीन दोन हजार पंचवीसपासून ते तीन चार दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला जे जिल्ह्याचे केंद्र आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी पाठवायचा आहे. तर मित्रांनो हा फॉर्म रुग्णालय प्रशिक्षण केंद्र न्यू आझाद गणेशोत्सव मंडळ बाजूला जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती याद्वारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो काही महत्त्वाची सूचना आहेत. यामध्ये विशेषतः जे पंधरा नियमित पद असणार आहेत त्यासाठी वॉक इंटरव्ह्यू असणार आहेत आणि मित्रांनो तुम्हाला ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी अमरावती झेड पीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. डी डी हा district intelligence health family welfare society Amravati या नावाने ओपनसाठी मित्रांनो एकशे पन्नास आणि कास्टसाठी शंभर रुपयाचा डी डी काढायचा आहे. डी डी हा मित्रांनो तुम्हाला स्वतःच्या नाव या ठिकाणी तुम्हाला डी डी काढायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी किमान बारा महिन्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण कालावधी असणार आहे. यासाठी कंत्राटी पद्धतीने तुमच्या ठिकाणी पदभरती करण्यात येणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला हे सर्व आरक्षण या ठिकाणी शासकीय नियमानुसार असणं आवश्यक राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कोणतीही एक्झाम न देताच तुमच्या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अंतिम वर्षाचे गुण या ठिकाणी क्वालिफायसाठी घेतले जाणार आहेत, त्यासाठी पन्नास मार्क असणार आहे. त्याचबरोबर तुम संबंधित पदाची एज्युकेशन वाईज मार्क्स असणार आहे, त्यासाठी वीस मार्क आणि अनुभव असल्यास तीस मार्क अशी शंभर गुणाची या ठिकाणी बेसिक क्वालिफिकेशनद्वारे तुमच्या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचं निवड प्रक्रियेमध्ये सामान्य कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला वर तुमचं नाव, तुमचं वडिलांचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे, वर्ष आणि राहणार तालुका पत्ता लिहायचा आहे. तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय ते, तुमचे मुलांची संख्यासुद्धा लिहायची आहे आणि आहेत मुलांची संख्या आणि बर्थ डेट तुम्हाला टाकायची आहे. उमेदवाराचे नाव आणि ठिकाण टाकून या ठिकाणी हा फॉर्म आहे तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन स्वरूपात या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी पाठवायचा आहे. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी जिल्हा आरोग्य विभाग यांच्यामार्फत तुम्हाला पदभरती असणार आहेत. तर मी तो व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.